Shirala नगरीच्या नवजीवन वसाहत येथे कैलासवासी अवधूत इंगवले युवाशक्ती मंडळाच्या वतीने मान्यवरांचा सामाजिक, कला, शैक्षणिक, वैद्यकीय, सहकार, उद्योग, बँकिंग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी समोर उपस्थित नागरिकांना व युवकांना सत्कार मूर्तींनी मार्गदर्शन केलं. एक Prakash hospital and research centre इस्लामपूरचे मानद संचालक पद माननीय वैभवदादा कांबळे. दोन Prakash hospital and research centre इस्लामपूरचे मानद संचालक पद माननीय रफिक अत्तार सर. तीन Prakash hospital and research centre इस्लामपूरचे मानद संचालक पद श्रीकांत खोत, लादेवाडी. चार धनंजय कोळेकर, I D B I बँकेचे ज्युनियर असिस्टंटपदी निवड झाल्याबद्दल. पाच डॉक्टर शीतल चव्हाण, हिंदी विषयामध्ये पी एच डी, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. सहा कुमार शौर्य पलसांडे, गोवा येथे झालेल्या मॅथ्स परीक्षेमध्ये गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल. सात माननीय शुभम महामुनी, युवा उद्योजक. आठ प्रियंका इंगवले, महाराष्ट्र पोलीस यांची निवड झाली आहे. नऊ सौ वैशाली जाधव, वनश्री महाडिक, दूध संघ संचालकपदी निवड झाल्याबद्दल. दहा सौ सुमन कदम मॅडम, मुख्याध्यापकपदी निवड झाल्याबद्दल. अकरा अंजली सुतार, वनरक्षकपदी निवड झाल्याबद्दल कैलासवासी अवधूत इंगवले युवाशक्ती मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं संयोजन अवधूत इंगवले युवाशक्तीच्या सर्व सभासदांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.